साहित्य आहे त्यामुळे ते काहीतरी मोठं काम करण्यासाठी चोरीचा उद्देशाने जमा झालेला आहे तलवार चाकू बॅटरी घरपोलीसाठी लागणारे काही साहित्य असे सगळे त्याच्याकडे मिळून आले पाच मुलांना आम्ही ताकद घेतल्या त्यापैकी चार मायनर होते एक समीर गायकवाड तो मिळणार समीर गायकवाड जो आहे त्याच्यावरती यापूर्वीचे गुन्हे दाखवले आहेत तसेच जे मायनर मुलं आहेत त्यांच्यावरती एकपैकी दोघांवरती देखील यापूर्वी चोरीचे गुन्हे दाखल जरीपटका पोलिसांनी दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या पाच जणांना ताब्यात घेतले असून त्यापैकी समीर गायकवाड याला अटक करण्यात आली असून उर्वरित चार अल्पवयीन बालके आहेत तर एका फरार आरोपीचा शोध सुरू आहे नागपुरातील जरीपटका पोलीस पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून ग्राउंड ग्राउंडजवळ टाकलेल्या धाडीत दरोड्याची तयारी करणारे पाच जण ताब्यात घेतले गेले त्यापैकी समीर गायकवाड याला अटक करण्यात आली उर्वरित चार अल्पवयीन बालक्या आहेत एक जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला असून आरोपींकडून लोखंडी तलवार चाकू टॉमी मिरची पावडर टॉर्च असे साहित्य जप्त करण्यात आले आहे आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे काल सकाळी सातच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की काही मुलं बेजरबागच्या इथे बसले बसलेले त्यांच्याकडे हत्यार आहेत तसेच घरबुडीचे साहित्य आहे त्यामुळे ते काहीतरी मोठं काम करण्यासाठी चोरीच्या उद्देशाने ते जमा झालेले आहेत अशी माहिती मिळाली आमचे पी एम राचे पी एस आय किल्लेदार एन डी पी एस टीमचे आशिष नंतर डी बी टीमचे कर्मचारी असे सर्व त्या ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेतला असता त्यांच्याकडे तलवार चाकू बॅटरी घरफोडीसाठी लागणारे काही साहित्य असे सगळे त्याच्याकडे मिळून आले एकूण पाच मुलांना आम्ही ताब्यात घेतलं त्यापैकी चार मायनर होते एक समीर गायकवाड जो मेजर आहे त्यालाही ताब्यात घेण्यात आलं समीर गायकवाडवर यापूर्वी चोरीचे मारामारीचे गुन्हे आहेत तसेच जे मायनर मुलं त्यांच्यापैकी पण दोघांवरती माय चोरीचे गुन्हे दाखल होते समीर गायकवाडला कोर्टात हजर करून त्याला तीन दिवस तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे मायनर मुलांना आपण बाल न्यायालयात हजर केलेला आहे सदाची कामगिरी मान्य डी सी पी सो ए सी पी सो यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे जरी फटका तसेच अनुभवचे कपिलनगर कोराडी या परिसरामध्ये होत असल्या चोरीमध्ये मा मान्य डी सी पी सो या आणि ए सी पी सो रेग्युलरली रिव्ह्यू घेत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही टीम तयार करून ह्या प्रकारची कारवाई केलेली आहे समीर गायकवाड जो आहे त्याच्यावरती यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत तसेच जे मायनर मुलं आहेत त्यांच्यावरती पैकी दोघांवरती देखील यापूर्वी चोरीचे गुन्हे दाखल आहेत